नमस्कार मित्रांनो, बघा कुरुड्या करायला चालू आहे. त्या ऊन कसलं पडलंय, इथं सावलीत गप्पा रंगले ते नुसत्या छानपैकी या घरी आल्या तर पाहून बघा. काय मग ना ना निवांत बसला, कैला फरायचं ते?
केलंय फराळ.
हा,
तुम्ही काय करायला?
आम्ही आता ते कुरुड्याच बघतो की जाऊन.
कुरड करा, रंग घाला, पाहुण्या खायला बोलवा.
पाहुण्याला पण खायला बोलवायचं आहे का? काय करून खिसणे गाळा आला आणि करून. आणि नंदू सावलीला बघा कसा खेळ मांडला या. हे काय चालू आहे बबड्या?
पॅन्ट आणली माझ्या मामा.
मामान आणली काय? आणि ही करंजा फोडाय चालू आहे, बघ किती फोडल्या. करंजीचं झाड आहे मित्रांनो ह्यो गाई, आणि त्याला करंजी आहे त्या, आणि ह्यो गाईनं ती करंजा फोडाय चालू केले ते.
ए नवनाथ.
आणि चला आपण बघूया तिथं कुरुड्याचं किती काय काय आलं, कुठवर आलंय ते. ऊन तर बघा कसलं पडलंय आ, उन्हानं काय सुच नाही. आली या बघायला पीठ शिजलंय का नाही ते. निवांत बसली रुपा तर. काकीला काय झालं? चाललं काय निघून पटापटा पळत. काकीनं हे केलं बघा, पीठ शिजवलं या. त्यांना येतंय, त्यांना माहित आहे त्या चिकाचं कसं असतं या. जेवढा चिक आहे तांब्यानं मोजून तेवढंच पाणी ओतून शिजवून घेतलाय. रुपा बसली निवांत, दमल्या जीव तिचा पण. काय म्हणायचं या उन्हात असले आणि या करायचं भातोड्याचं कुरुड्या भातोड्या खाताना बरं वाटतं मित्रांनो तळा तळून, पण हे करायचं एवढं अवघड आहे. आणि विशेषतः म्हणलं बरं का हे गव्हाचं हवा हे पीठ शिजलं बघा, रट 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 करतंय नुसतं. आणि आता खाट ती घ्यायची आहे इकडं, त्याच्यावर हातरायचं आहे आणि मग शेवगा ते धुवून व्यवस्थित मांडायचं आहे. काय म्हणता घाम आणि सारखं गार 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 पी वाटायला लागले. आता कुरुड्या तर करायची त्या. पीठ शिजतंय तोपर्यंत थांबलूया. पीठ शिजलं म्हणजे एकदा सोडल्यावर तुम्हाला दाखवते बघा. ही उन्हानं लागले चटकं द्यायला, ही ताट पण तापले बघा. आता काय ही पीठ पण हाताला अजून चिटकतंय हे, त्यामुळे अजून शिजलं नाही, जरा कच्च्यामध्ये जाय. हाताला असं न चिटकल्यासारखं झाल्यावर शिजतंय बघा हे. मग घालाय सुरुवात करायची. हात ते पांढरं शिपट झाले ते बघा चिकान चिक शिजवताना. ही चाटू हा चाटून ना ग,
ते कुठे ते कसं घालते पीठ लागतंय त्याला, ह्यानंच हलवायचं आता. पीठ लय आहे थोडा पीठ.
मग थोडं पीठ आहे म्हणून म्हणताय काय? ह्या चाटून पण हलवते ती हो. शिजलं बा एकदाच पीठ आणि ही कुरड्या केल्या त्या चालू. पिळाय तर नाही एवढं नेट लागत, पण हे जवळ जवळच खायते. काकू म्हणती जवळ जवळ घाल, लांब लांब घालून नाही तरी पुरायचं नाही. ती बातुड्याचा कागद आहे त्याच्यामुळं ती काय ती हातरलं नाही. काय असतं हो, साडी साडीवर पण घालते ती बरं का, पण त्याच्यावर सहजासहजी निघत नाही ते. ह्याच्यावरच्या लगेच उचलून येते त्या हातात. ही काय लगेच अजून हडकलं नाही, नाहीतर उचलून घेऊन दाखवलं असतं. आता ही भरायचं मी आणि काय हे काकी बसला द्या घेऊन.
भर भर या गे भरून द्या
आण बरं.
काढ
आम्हाला का. आणि चुल्याचं पातेलं उतरून चालत नाही, नाहीतर ते शी कर शिजत नाही.
हाय बापडे आम्हाला. आणि आम्ही काय मांजरं मारली ते काय ग बापड्या घालत घालत.
आणि अगं इथं कुल्प्या हे गार खाया बाई लेकरांची मिठी कुल्प्या.
काल तिथं खाल्लं नाही म्हणून तिथं मंदिर काम.
हा ही भरून द्या काकू, भरून
हो. हम्म.
होय ग, आम्ही काय मांजरं मारली ते.
देते मी सोडते आपली.
हम्म, बोला बोला व्हिडिओ.
पोळतया चटक मारतया तरी तसंच काढायचं चालू आहे.
खाती तुझ्यातून चिवळेला दे.
हा
चिवळ्या
लय गरम आहे बाबू.
ए कुल्फी धर तुला.
दे सोडू दे बाई.
मयूरला एक शेवळीला एक जात.
या केळं झाड पडतंय बरं का चांगलं हाय ना काकी?
हा, चांगलं पडते, मस्त झालं ते.
मस्त मस्त झाले ते पांढरे अशा शुभ्र आहेत बघा मस्तच.
हा,
किती भारी आहे ते बघा वर. अजून किती झाले ते ग? चार आणि चार आठच झाले ते अजून. चालाय चालाय. आणि ती मोठी चिपळीनं केले ते ती कशा झाले त्या मोठे छान वाटते त्या का बारक्या?
छान दुखत आहे.
कमेंट मध्ये नक्की सांगा बरं का मला. काय चॉकलेट घेऊन आलाय काय लेकरासनी? कुल्फी आणली त्या आणि आम्हाला तसली चॉकलेट घेऊन आलाय. बघू दे
त्याने बघायला लागले.
चॉकलेट घेऊन आला बरं का लेकरांनी. मोठ्यांना बारक्यांना मोठ्यांचं ना मोठ्यांचं बारक्यांना काय हो काय करा त्याचं तोंड ना तर गार पाणी
ए ती काप रुपये खाला.
काय आपलं
तुला पे आणले
जरा या बारीक बारीक घाला नंतर बघ बघ. आणा पटापट पटापट भरा.
ना ना काय फास्ट जाय, सुपर फास्ट जायचं. एक दिवस तर एक, एक दिवस तर एक. आमचा काय चान्सच येणार.
आणि बघतील का ना ना बोला की तुमच्या अण्णाला.
आता अण्णा का अण्णाला येत नसतं ते
येत आहे अण्णाला.
हा बोलो
खाय जमते करा नाही काय. हा जाणार बोलून नंतर पण
मग.
कुठं आहे त्यांना?
अण्णा अण्णा झोपला असते.
मोबाईल.
जागायचं का आण मग बोलून.
मोबाईल बघत बसते.